भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.
हो, हे जे भारुडे आम्हाला आज घ्यायचं नव्हतं, पण आमच्याकडे काही काही माणसाची कमेंट आली की आम्ही मागच्या वेळेस नव्हतो, नाही तर आम्ही भारूड कॅन्सल करणार होतो. तरी आम्हाला सगळ्या मंडळींना विनंती की भारूड आज पुन्हा घेण्यात येऊ राहिलं, आम्ही कॅन्सल केलं होतं. पण बरेचसे माणसं याच्यातले काही नवीन आहे, तेव्हा त्यांनी आम्हाला तेवढे तुमचे हत्यारं पाहायचे आणि बाबुराव शिनगारे पाहायचे.
हो यांना यांना भाऊ, हो यांना भाऊ, हे काय बॅग आहे का काय?
बोला. आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का,
आम्ही वारे का वारे का अजमत करूया वारे का.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का,
आम्ही वारे का वारे का अजमत करूया वारे का.
करो हजमत वारे का,
करो हजमत वारे का.
करो हजमत वारे का,
करो हजमत वारे का.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे.
हो, आता मला गिऱ्हाईक पाहावं लागत आहे, मा काही धंदा नाही. हे सगळे लोक साप्त्यामध्ये गुंतले आणि व्यवहार इथं राहत नाही. माणसाला जाऊन दाड्या कटणी करून येत्या. आणि आमचे तसं आता मला एक पावस लागतं गिऱ्हाईक कोणतरी नाही मिळत, एखादा कोण नाही, मला पावस लागतं. आता कोण मिळेल त्याचं काही सांगता येत नाही अजून, पण येईन एखादा देव आपल्याला बी देईन, पण लय असं पाहिजे आपल्याला का लय जाड नको होते.
वाजता आहे का टपरी चालू आज?
बोला, टपऱ्या चालू आहे का टपरी का
मग मग इकडं ऑफिसरच्या खुर्ची आहे का?
काय करायचं?
काय नाही, मला हाजीमत करायची होती.
अजिबात करायची का?
हा,
वा वा वा, मी सकाळची वाट पाहून राहिलो.
असं का?
हा, दाढी कटिंग करायसाठी.
हा का? काय रेट आहे आपले दाढी हाजीमतीच?
हा हा, अजिबात दाढी कटिंग अजिबात पन्नास रुपये.
काय रेट आहे? दाढी पन्नास रुपये.
दाढी कटिंग अजिबात पन्नास रुपये.
हा का?
हा हा हा, स्वस्त.
चांगला रेट आहे राव तुमचा, मला स्वस्त स्वस्त आला राव. काही जारमध्ये बदल केला का मागच्या वर्षाचे ना अंदाजे?
अरे बाबा, पाऊस गंज चालू आहे, आपल्या एरियल पाणी नाही, कुठं लोक पैसे घेतात, कुठून देतील लोक? मुग पेरले ते सात हजार रुपये चालले लोकांजवळ तरी काय आहे.
अं,
मग मी थोडा विचार केला, मागच्या वर्षी सत्तर रुपये घेत होतो, आता पन्नास रुपये घेऊन राहिलो.
हा. नाही, पन्नास बी थोडे जादा झाले.
पण मला काय म्हणायचं आहे,
हा.
अरे इकडे गावामध्ये ज्याला घर राहिलं नाही त्यांना माझ्या संग कधी हिशोब केला नाही, दाढी करायची किती घेशील. आणि ह्या माणसाच्या दोनशे कोयत्या चाला त्या माणूस हिशोब करून राहिला.
हो वस्ताद,
हा? अरे गरीब माणसं चांगले तुमच्यापेक्षा,
माझा धंदा कमिशन खायचं आहे.
कमिशन खायचं आहे.
मग आता मी तर कमिशन लोकांचं खातो म्हणल्याच्या नंतर मला द्यायला जीवरच येतं ना थोडं.
आणि मग आम्ही इकडे काय करायचं? बरं मग दाढी करायची का? दाढी कटिंग सगळं करायचं.
हा हा, दाढी कटिंग दाढी कटिंग करायचं, सगळं काही नाही करायचं दाढी.
बसा खुर्चीवर. हा बसा. आम्ही वारे का वारे का कारो हजमत बारे का,
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का,
कारो हजमत बारे का,
करो हजमत वारे का,
कारो हजमत बारे का.
करो हजमत वारे का.
आम्ही वारे का वारे का कारो हजमत बारे का.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का.
हो हो. आता दाढी करतो आता, कटिंग एकदा कटिंग करून घेतो.
बर, नाही नाही, आधी दाढी करा ना. टोपी काढू का? कपडे काढू का?
अरे भाऊ या बाय, या दाढीचा चार्ज तर बाजूलाच राहिले, तो दोन शर्ट कोण काढी? अरे मला घाम आला ते निघालं सुद्धा. एक कसा काढी पण दुसरा कसा काढू?
दुसरा काढता येईल.
कापून काढू का? कापून.
हा, कापून काढायचं, कापून त्याचे पैसे पडतील.
आम्ही वारे का वारे का,
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का.
आम्ही वारे का वारे का कारो हजमत बारे का,
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का,
कारो हजमत बारे का,
करो हजमत वारे का,
कारो हजमत बारे का.
करो हजमत वारे का.
आम्ही वारे का वारे का कारो हजमत बारे का.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का.
हो. आता एकदा डोक्याला पाणी लावून घेतो, केस वल्ले करतो आणि मग केस कापितो.
हा हा, ब्रश कोणत्या कंपनीतून आणला होता ते आपलं स्प्रे?
या जो आहे ना या लोखंडाच्या पावसात ब्रश सापडला होता.
हा, स्प्रे स्प्रे. हा, लोखंडाच्या पावसात आपण.
पाऊस मावाला पंप संगत पडतो.
हा, असं आहे का?
हा
हा.
आवाज आवाज दे.
आम्ही वारे का वारे का
हजमत करो या बारिका, आम्ही वारिक वारिका, हजमत करो या बारिका,
करो हजमत बारे का
करो हजमत बारिका,
करो.
करो हजमत बारिका. आम्ही वारिक वारिका, करो हजमत बारिका,
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
अरे कोण गेला रे हे?
माय वाली पाकड डोकं हुळहुळ झालं होतं. कंटिन्यू हाजिमा चालू आहे का काय चालू आहे?
अरे बाबा तो केस एवढी सारट झाले ते इकडे भिजाना सुद्धा बैस.
हा बोकड्यावानी चारा नाही झाले राव.
मला टाइम झाला, माय माग पुन्हा दुसरे गेला काही. बसा बसा, हा बसा बसा.
पैसे द्यायचे बरं का मला.
आम्ही वारे का वारे का
वारिका करो हजमत बारिका, आम्ही वारिक वारिका, करो हजमत बारिका,
वस्तात लय मालिश करते राव भारी तुम्ही.
बोला.
मग मणक्याचं ऑपरेशन होईल बरं का आधी पहिलं एक एक पहिलं ऑपरेशन होईल मणक्याचं.
हा वजन एकदा करा.
नाही मग आता लय अवघड होईल.
यानं काय होणार, फक्त वजन एकदा करायला काय फरक पडणार आहे?
हा ते आहे म्हणा.
आम्ही वारे का वारे का.
करो हजमत बारिका, आम्ही वारिक वारिका, करो हजमत बारिका, करो हजमत बारिका,
करो हजमत बारिका,
करो हजमत बारिका,
करो हजमत बारिका.
आम्ही वारिक वारिका, करो हजमत बारिका,
आम्ही वारिक वारिका करू हजमत बारिका. वस्तात हे कपडा आणला का मला घालायला एखादी चोळीचा खण आणला?
अरे बाबा हे माहिती आहे कापड, हे कापड इकडं तिकडं नाही मिळत.
हा कोणत्या कंपनीचं होतं?
काय कंपनी काय नाही. अरे तुम्ही लय डोकं उतर राव, मग दुसरे गिरे चालले निघून सनी.
महाराष्ट्राच्या बाहेरचं आहे काय?
हा एक तर कापड पुरण आहे माणसाला, कुठून आणलं एवढं कापड? मंडप आल्याला म्हणजे एखादा पट सोडे तर तो ऐका ना.
दोन्ही हातात घालून द्या कापड मग.
आता हे केस तरी आता बरंच सापडलं मला, मोठं भरपूर केस हात केस अंगावर पडणार नाही.
हा हा सगळं केस अंगावर नाही पडणार ना?
आम्ही वारे का नाही नाही आज एवढं कापड असल्यावर काय बेन का एक एक केस तुमच्या अंगावर होणार नाही, पुरं झाकून टाकाल तुम्ही त्याच्यात.
मला परत गावाला जायचं बरं का, पोरगी पाहिलं मग सगळं अंगाला केस टोचले नाही पाहिजे. हा बरं का.
आम्ही वारे का वारे का
करो हजमत बारिका, आम्ही वारिक वारिका, करो हजमत बारिका,
हो. आणि या बाय
बोला.
लवळवळ करू बघ मग कापड फाटान.
नाही नाही, कापड तुमच्या कंपनीचं चांगलं आहे ना?
एक तर ते काय आहे, नवं राहिलं नाही, जुनं झालं आणि ते एवढं दम धरणार नाही त्याला.
कोणत्या म्हातारीच्या कंपनीचं होतं ते?
आम्ही वारे का वारे का का
करू हजमत बारीक, आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक, वारिक वारिक
करू हजमत वारिक,
करू हजमत बारीक,
करू हजमत वारिक,
करू हजमत बारीक.
करू हजमत वारिक.
आम्ही वारिक वारिक
हा बोला.
ब्रश तुम्ही दाढी करू आले का कटिंग करणार होते आधी?
दाढी का रे?
आणि मग डोक्याला ते स्प्रे ब्रे मारून फार मनके आउट करून टाकले, ते काय करत होते?
आणि मग पण साबण आहे, एकदा साबण लावून घेतो ना.
हा का? ब्रश कुठल्या कंपनी फडकं निष्ठा लागलं खाली.
यो
कपडा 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 चांगला बांधला नाही तुम्ही.
कपडा आता तुम्ही लय वळवळ करता हो, हे कपडा एक तर जुना आहे, फाटला तर लय गोंधळ होऊन जाईल.
हातात घालून घेऊ का? काय करू, तुमच्या कंपनीचे मटेरियल पाहिल्यावर मला आहे ना असं वाटायला लागलं का मला अटॅक येतो काय काय नाही.
हा अरे बाबा हा बाय लय असं तिथे मग ब्रश घोसळच काम नुसतं एका मोठानच काम होतं या ब्रशनं.
हा नाही नाही, त्याच्यामुळेच विचारलं की ते कोणत्या कंपनीचा ब्रश आहे, असं आहे का?
नुसतं असं पाच इडून तिडून होतं लगेच. हा आम्ही वारे का वारे का
करू हजमत बारीक, आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक,
करो हजमत वारे का
हा करू हजमत बारीक,
करो हजमत वारे का
करू हजमत बारीक.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक. विवेकार पायनार मन जाऊ, विवेकार पनायना जाऊ, वैराग्याचा चिवटा गारू. आम्ही वारिक वारिक हजमत करूया बारीक,
आम्ही वारिक वारिक करू
हजमत बारीक, आम्ही वारिक वारिक हजमत करूया बारीक.
वारिक वारिक करू हजमत वारिक.
बाबो बाबो वाजता हे म्हशी बाजाराची कायची का माणसाची कटिंग करायची का तरी?
या बाय भाऊ, एक तर माझी वस्तू आहे ना नवी वस्ती आताही, आणि पुन्हा मोलडी तोडली तर काय मा पुन्हा दुसरा फाळवा होऊन जाईल वस्तू.
हा. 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 नाही, माझ्या केसाचा देठ आहे ना बुडत ते लिंबाच्या खोडावानी हे त्याच्यामुळं.
काय झालं? नाही नाही, माय माय वस्तू आहे ना त्या घरी राहिल्या पहिल्या बारीक, आता या मी दुसऱ्या कोण मागून आणल्या सध्या.
हा. हा, बारीक बारीक आणले, मोठ्याला घरी ठेवले बारीक आणले तुम्ही.
हा मोठ्याला घरी ठेवल्या आणि बारीक आणल्या इकडं. हा या टाटा, या टाटा आणि खाली ते पटेल स्वामी मधलं लाकूड आहे.
कोणत्या कंपनीचे होते? हा, टाटा कंपनीचे आहे का? हा हा.
आम्ही वारे का वारे का?
करू हजमत बारीक, आम्ही वारे का वारे का करू हजमत बारे का,
करू हजमत बारीक,
करू हजमत बारे का,
करू हजमत बारीक.
करू हजमत बारे का,
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
आम्ही वारे का वारे का
बाबा वाजता वाजता. अरे तुम्ही काय हाजिमत करू राहिले का मुंडका कापू राहिले हो?
अरे नाही बाबा, मी कट मारू राहिलो.
हा बाबा, असं जर केलं तर दुसरे लोक येणार नाही बरं का.
नाही येते ना मा काय आम्ही वायचं पुरं जाईन दुसरं दुकान टाकीन तिकडं.
आणि वैजापूरला टाकलं तर मी तुम्हाला टाकून नाही देणार भाऊ.
पण एक माणूस एक वेळेस येईन ना, दुसरं नाही यायचा.
मला मला
हो वस्ताद,
हा
बॅनर छापून लावावं लागेल.
तुम्हाला आहे ना कारवार पाटील कराळे त्यांनी ते हे कस्टमरला जरा खोडीचं आहे म्हणे, हे काय पैसे देणार नाही म्हणे, मग मीच देतो म्हणे.
हा हा हा
त्याने दोनशे रुपये दिले बा तुम्हाला, घ्या हे दोनशे रुपये आणि घ्या बादरून सगळं ते.
बर.
आम्ही वारीक वारीक
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का
आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक.
करो.
हो
वाजता
हा बोला.
वस्ताद,
असं वाटतं मला तुमच्या तुम्हाला दररोज बोला काय का ना हाजिमत करायला लय पैसे भेटू राहिले
हो वस्ताद,
बोला.
आपल्याला.
इकडे ऐका ना तुम्ही एकदा. ते तुम्हाला जे कस्टमर मिळाला ते लयच खोडीत पैसे देणार नाही.
हा
मग आता बाकी शेजारी पाजारी मदत करू राहिले.
हा हा
आपलं प्रदीप भाऊ कराळे ते म्हणे काय करा, हे शंभर रुपये देतो पण चांगलं खरडून आणा म्हणे.
असं आहे का?
हा घ्या.
बरं.
आम्ही वारीक वारीक
प्रदीप भाऊ
वारे का
करू हजमत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक,
करो हजमत बारे का,
करू हजमत बारीक,
करो हजमत बारे का,
करू हजमत बारीक.
आम्ही वारे का वारे का करो हजमत बारे का.
हो हो.
हो.
आता दिलीप बुट्टे ना आपले कृषी सेवा केंद्र कन्नक सागर, त्यांनी सुद्धा तुम्हाला शंभर रुपये दिले.
हा कनक सागर. बर.
त्यांची हाजिमत करायची काय मग?
हा एकनाथ महाराज आहे ना आपले, एकनाथ महाराज म्हणे अरे मला प्रवचन करायचं म्हणे, आज आमची पंगत होती पण माझे भारुडामुळं मला काही जमाना म्हणे, पण जाऊ दे आमचं एक कोणी कोणी माणूस आहे म्हणे वसतात का होईल, त्याला शंभर रुपये देऊन टाका.
हा हा बर. आम्ही वारे का वारे का वारे का,
करू आम्ही वारीक वारीक करू बारीका
करू हजामत बारीक,
करू हजमत बारीका
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीका
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत वारिका.
हो हो
वाचतात वाचतात
मला ऐकून येत.
वस्ताद हो यन्नाथ भाऊ, हे दाढी बर का बाबूराव, काय झालं तुमचं हे शरीर पाहून आहे ना ते वस्तादला भेवाट राहील त्या ना हातीरला नाही आणेल.
ऐकून ये. यांना यांना भाऊ
ते म्हणे आता हे जे तुम्हाला शंभर रुपये दिले ना, स्पेशल पगले काढाय शंभर रुपये देईल.
असं आहे का?
हो
वसतात. पण मी तुमचा ते वस्तारा पाहिलं ना, वस्तारा मी त्याचा तोडीला ऊस तोडायला वापर करतो त्या वस्ताऱ्याचा.
बोला.
हा
त्याला वर का फिरून घ्या, त्याला फिरून घ्या.
रामनाथ भाऊ खैरनार आहे ना, यांनी सुद्धा शंभर रुपये दिले बरं तुम्हाला, पण मग खरडून आणा म्हणे चांगला.
वस्तात कोणत्या कंपनीचा
हा बोला.
सोनीलाल भाऊ अंबादास पवार यांनी सुद्धा शंभर रुपये दिले बरं का.
वस्तात?
यांची दाढी करायला
दाढी नाही चांगलं कान कापून घ्या म्हणते ना.
आमचे दाढ्या करू द्या एकदा, दाढ्या करू द्या
आता ही खुर्ची काढून हा बा, आता पैसे एवढे आले, आता ही खुर्ची काढून तुम्हाला एवढं झोपावं लागणार आता.
खाली का?
हा हा, मी पाठीवरून पाय देऊन तुमची कठीण दाढी करतो आता.
मग काय पाठीचे वरून हे करते काय तुम्ही? कठीण दाढी करताय का?
हा हा, खाली झोपावं लागेल.
खाली झोपावं लागेल का? मला पळून जायचं वाजता
आणि तसं माझ्या हात बी पोरांना वर, मग काय करतात झोपा तुम्ही आता इकडं आडव्या अशा.
घ्या बरं मालिश करून दे, मालिश करून घ्या.
पळून जा.
आम्ही वारे का वारे का करू.
करू हजमत बारीका
आम्ही वारिक वारिक
हजमत बारीका
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक,
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीका
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीका
गाडी कठीण होती का?
बोला.
वस्तात झाली का दाढी?
हा ना, हा दाढी झाली ना.
लयच ब्लेड भारी होतो तुमचं वाला.
ब्लेड म्हणजे ब्लेड म्हणजे ते ते सगळ्याच ऊस तोडेल त्यांना.
हा बाजरीचे धसकेट नव्हते हो मला इथं.
नाही नाही, बाजरी जास्त नाही, बसा. आम्ही वारे का वारे का
करू हजमत बारीका
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिका करू हजमत बारीका
आम्ही वारिक वारिक करू हजमत वारिक.
हो हो एक मिनिट एक मिनिट.
हो.
हे जे दोनशे रुपये तुम्हाला दिले होते ना आता बगल्या काढायचे, हे बगल्या काढायचे कॅन्सल करा.
हा हा हा
हे जे दोनशे रुपये ना या ठिकाणी फिडल वादक आणि नालवादक यांना दोघांनी सुद्धा पोपट भाऊ पवार आणि रामनाथ भाऊ खैरनार यांनी त्यांना शंभर शंभर रुपये दिलेले.
हा
धन्यवाद.
ठेवून टाका, काय अडचण नाही. आम्ही वारे का वारे का करू.
करू हजमत बारीका
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
करो हजमत वारे का,
करो हजमत वारे का,
करो हजमत वारे का,
करो हजमत वारे का.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का.
आम्ही वारिक वारिक करू हजमत वारे.
हो.
उदक शांती डोई गोळू, अहंकाराचे शेंडे मिळू. आम्ही वारिक वारिक हजमत करूया वारिक. आम्ही वारिक वारिक करू हजमत वारिक. आम्ही वारिक वारिक हजमत करूया वारिक.
आम्ही वारिक वारिक
बाबा वाचतात हे कांगवा आहे का वावर बांध दत्तळी आहे?
अरे भाऊ, कधी कटिंग दाढी केली का तो?
हा नाही बा, मी आता पहिलाच टाइम आलो दाढी कटिंग करायला.
हा
पहिलाच टाइम आलो. मी संन्यासी होतो इतके दिवस. म्हणलं आता वाचतात का दिसला चांगला, टपरीवर नाव बिव चांगलं दिसलं तुमच्यावाल्या.
हा मग
हा बाहेरून तर वस्तात आलेलं म्हणे लय लोक सांगत होते, टाकळी सागरचे भावलाल पवार लय भारी हाजीमत करते म्हणे, त्याच्यामुळं मला तिकडून माहिती भेटली म्हणून मी आलो.
हा हा हा
अ वस्ताद
हा
बोला बोला.
वस्ताद, हे शंभर रुपये तुम्हाला कधी दिले माहिती आहे का?
कोण कसे?
दत्तू दत्तू पाटील कराळे.
बर.
हे जे तुम तुमच्या हातात काउंगा आहे ना, या काउंग्याला आहे ना उरफाटा करून सोयीचं करून इसरा म्हणते असं.
हा असं आहे का?
हा दाबून.
बर बर, चालेल चालेल. आम्ही वारे का वारे का करो,
करूया वारे का. आम्ही वारिक वारिक करू हजमत वारे का.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का,
आम्ही वारिक वारिक करू हजमत वारे.
करो हजमत वारे का,
करो हजमत वारे का.
करो हजमत वारे का,
करो हजमत वारे का.
आम्ही वारे का वारे का करो हजमत वारे का.
आम्ही वारिक वारिक करू हजमत वारे का.
हो. आता सगळं झालं. आता
अजून नका राहिले होते ना वाचतात नका.
नका निघेले आता.
हा
आता पावडर बिवडर लावून देतो आता
पैसे द्यायचे तुम्हाला, लय पैसे द्यायचे मला.
तुम्हाला. आता याला जायचंय लग्नाला.
हा
बामरथाच्या बगल्या झाडू, बामरथाच्या बगल्या झाडू, काम क्रोध नखे घालू. आम्ही वारिक वारिक हजमत करूया वारिका.
आम्ही वारिक वारिक
करू हजमत वारिक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
हो,
आरसा द्या का? आरसा आहे का आरसा आपल्याकडे? आईना आईना.
तुम्हाला लग्नाला जायचंय ना, कुठंच थांबू नका तुम्ही.
हा. नाही नाही, आरसा आईना दाखव ना, आईना आहे का कुठं दाखव बरं, कशी काय पावडर
हा मग आहे ना, आहे ना. हा तुम्हाला आहे ना पा, तुम्हाला नाही कळणार तो लोकांना कळणार आहे. कस काय?
आईला आईना पाहिलं तर बस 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 बस, टेन्शनच नाही राहिलं बा आईनाचं.
हा तुम्ही चांगले शहाणे माणसात जरी जाऊन बसले ना तुम्हाला काहीच अडचण नाही त्याची.
कांगवा कांगवा कुठं कांगवा दाखव ना कांगवा.
कम का आहे ना.
ते जरा मिशाचे कट बीट कशी काय झाली, कशी काय नाही.
आम्ही वारे का वारे का
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक करू.
वाजता ते मच्छिंदर यावर आहे ना, खुर्ची मोडीत आपल्याला दोघायला पटा पटा मारीन बरं का.
हा
आणि मालिश तर तुम्ही पावडर तर चांगलंच लावलं म्हणा.
हा
हा, मालिश बिलिश चांगली गेली तुम्ही पण.
आणि खुर्ची खुर्ची व्यवहाराची का? तुम्ही माझ्याकडे धंदा करू राहिले, व्यवहाराचं नाव घेऊन राहिले.
हा, खुर्ची नाही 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 नाही, आपण भाड्यानं आणली होती ना ती, आम्ही भाड्यानं आणली होती पुढची ती पण.
वाटत का तुम्हाला? अरे त्याच्यामुळे तुमचे लोक पैसे देऊ राहिले मला. लोकांना माहिती याचं काय खरं नाही, हा पैसे देणार नाही, लोकच पैसे देऊ राहिले.
असं झालं का ते? हा, दे ना. नाही नाही, ते लोकांना माहिती आहे ना, येऊ येऊ
काम माझ्याकडे करू राहिले, व्यवहाराचं नाव घेऊ राहिले.
लोकांना माहिती आहे ना, मग ते ऊसतोडीच काम करतो, लोकांचं कमिशन खातो, ते लोकांना माहिती, त्याच्यामुळे त्यांना माहिती तुम्हाला देणार.
आम्ही वारे का वारे का.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक. आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
अरे मरण दे.
वाजता तुम्ही मान मोडीत होते का मान पिरगळीत होते?
अरे बाबा मानमोडेच पैसे नाही लागत, नाही फ्री राहत ते.
नाही नाही, मान मोडूच नका तुम्ही, माझ्या आधीच मान काय तुटेल.
तुम्ही कुठं ऐकलं का मानमोडेच कोण पैसे घेतले का?
नाही, मान मोडीचे नाही घेतले, पण मग तीन मान केलं गॅप पडला भाऊ धडकन.
ते फ्री राहतात, ते आमच्या हातामध्ये राहतो. नाही नाही गॅप कस काय पडन नाही, म्हणजे एवढं थोडीच काय.
हा, तेच झालं. हा,
आम्ही वारे का वारे का
करूया बारीक.
हात माता वारे का
करू
कारो हात माता वारे का
करू हजमत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक.
हो, भानदास एकनाथ.
भानुदास एकनाथ.
भानदास एकनाथ.